मेथीची भाजी आता हिवाळ्यामध्ये खूपच छान मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे ही आपल्या आरोग्यासाठी खूपच लाभदायक आहे. आता बऱ्याच वेळा ना आपण याची भाजी वगैरे बनवतो पण ती कडू होते म्हणून बरेच जण खात नाही. तर आज मी आपल्यासोबत आहे ना अगदी लेअर्स पडणारे इतके खुसखुशीत असे मेथीचे पराठ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. खूप मस्त बनतात, खुसखुशीत बनतात. महत्त्वाचं म्हणजे 2 ते 3 दिवस आरामात टिकतात. प्रवासासाठी अगदी उत्तम आहे. लहान मुलांना आहे ना मेथी खाऊ घालायची असेल ना तर हा पर्याय तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. चला तर मग आजच्या इंटरेस्टिंग रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती मी अशाच नवीन नवीन रेसिपी दररोज अपलोड करत असते. तर मेथीचे पराठे बनवण्यासाठी इथं मी मोजून 2 कप इतपत मेथीची पानं घेतलेली आहे. मेथी इथे ना मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि छान बऱ्यापैकी यातलं पाणी काढून सुद्धा घेतलेलं आहे. मेथी आपल्याला इथे कट केल्यानंतर अजिबात धुवायची नाहीये, नाहीतर यामधले जे काही पोषक तत्व आहे ते निघून जातील. म्हणून कट करण्याआधीच आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. आता मेथीची पानं इथं आपल्याला थोडीशी चॉप करून घ्यायची आहे. येथे मी एक मूठमध्ये ना हे सगळं पाने एकत्रित केले आहे, 2 पोर्शनमध्ये केले आहे आणि परत एकदा एकत्रित केली. असं करून मी ही मेथी छान अशी चॉप करून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक नाही झाली तरीही चालेल, पण थोडीशी इथं आपल्याला चॉप करून घ्यायची आहे. काही अशा प्रकारे बघू शकतात. चला तर मग आपली मेथीची भाजी तर तयार आहे. आता याचे आपण पराठे बनवूया. तर ही टोटल 2 कप इतपत मेथीची भाजी आहे. यामध्ये आपण टोटल 2 कप इतपत गव्हाचं पीठ ॲड करूया. आता पराठे आपले मस्त खुसखुशीत व्हावे यासाठी यामध्ये मी ना अर्धा कप रवा घातलेला आहे. यामुळं आपले पराठे मस्त कुरकुरीत होतात आणि खुसखुशीतपणा येण्यासाठी यामध्ये मी 2 टेबलस्पून बेसन पीठ घातलेलं आहे. बारीक रवा इथे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, नसेल घालायचा तर तुम्ही कम्प्लिटली स्किप सुद्धा करू शकता. आता यामध्ये काही बेसिक मसाले घालूयात. तर मसाल्यामध्ये 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 2 ते 3 टेबलस्पून इथं मी पांढरी तीळ घेतलेली आहे. यामुळे ना आपले जे पराठे आहे खूपच खमंग लागतात. सोबतच पाव चमचा हिंग घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पराठे आपले अगदी छान असे सॉफ्ट बनावे यासाठी यामध्ये ना मी 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही ना तुपाचा वापर सुद्धा करू शकतात. तुपामुळे ना आपले जे पराठे आहेत ते छान खुसखुशीत व्हायला मदत होते. पण आपले पराठे सॉफ्ट व्हावे यासाठी मी इथं तेल घातलेलं आहे. आपलं जे रेग्युलर पोहे खाण्याचा चमचा असतो त्याचाच वापर करून मी इथे तेल घातलेलं आहे. आता बरेच जण यामध्ये दही सुद्धा घालतात, तुम्ही इथे दही सुद्धा घालू शकतात, पण दही घातल्यामुळे ना आपले जे पराठे आहेत ते लवकर खराब होऊ शकतात आणि दरवेळेस आपल्या घरात दही असेलच असंही होऊ शकत नाही. म्हणून विदाऊट दह्याचे सुद्धा मी तुम्हाला हे बनवून दाखवत आहे. अगदी छान आणि सॉफ्ट बनतात, अगदी यांना खूप छान असे लेअर सुद्धा पडतात. त्यामुळे ना ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करायला हवी. आता ही सर्व कोरडी जिन्नस मी एकदा हातानेच अशी एकजीव करून घेतलेली आहे. असं आधीच एकत्रित करून घेतलं की यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज येतो.
यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून हे अगदी मध्यम सॉफ्ट असं हे पीठ मी मळून घेणार आहे. आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि सोबतच मेथी जी आहे ती आपलं पाणी सोडत असते, म्हणून त्या अकॉर्डिंग आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर इथे मला आहे ना 1.5 ते 2 कपच्या आसपास हे पाणी लागलेलं आहे. मध्यम सॉफ्ट आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ जर ठेवलं आणि रेस्टवर ठेवल्यानंतर ना हे खूप जास्त पातळ होईल आणि खूप जास्त घट्ट जर मळून घेतलं तर यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तो सुद्धा यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब करेल आणि परिणामी आपलं जे पीठ आहे खूप जास्त सॉफ्ट होऊन जाईल, सॉरी हार्ड होऊन जाईल. त्यामुळे ना मध्यम सॉफ्टनेसवर आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता बघू शकतात मीडियम सॉफ्ट हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. याला आपण कमीत कमी 10 मिनिटांसाठी रेस्टवर ठेवूया, कारण आपण यामध्ये रवा वापरलेला आहे. 10 मिनिटांनंतर आपण पिठाला चेक करून घेऊया. पीठ इथे हलकंसं सॉफ्ट झालेलं आहे. थोडक्यात सांगायचं, जसं चपातीसाठी आपण पीठ मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला थोडंसं स्मूथ करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे पीठ खूप जास्त पातळ वाटत असेल ना तर तुम्ही ना यामध्ये थोडंसं पीठ टाकून हे पीठ परत एकदा मळून घ्या आणि तुमचं हे पीठ तयार होऊन जाईल. त्यामुळे खूप जास्त टेन्शन घेण्याची अशी काही गरजच नाहीये. आता याचे आपण छोटे छोटे उंडे करून घेऊयात, जसे आपण चपातीसाठी करतो. आता उंडा इथे मी थोडासा पिठामध्ये घोळून घेतलेला आहे आणि याला आहे ना प्लेन अशी गोल चपातीच्या आकारमध्ये आपण आधी लाटून घेऊया. आपल्याला सुरुवातीला काहीच करायचं नाही, फक्त गोलाकार पोळीसारखं याला लाटून घ्यायचंय. जर हे खूप जास्त पोळपाटावर चिटकत असेल तर थोडंसं आहे ना सुकं पीठ तुम्ही यावरती भुरभुरू शकतात. जमेल तितकी पातळ ही पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि यावरती ना मी थोडंसं तेलाचा हात लावत आहे. तुम्ही तेल किंवा तूप सुद्धा यामध्ये वापरू शकतात. इथे मी तेलाने पोळीला थोडंसं असं ग्रीस करून घेतलेलं आहे. आता हा पराठा मी इथं चौकोनी शेपचा बनवत आहे, ट्रायंगल शेपचा सुद्धा बनवणार आहे किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेग्युलर आपला जो गोल शेपचा असतो तो सुद्धा बनवू शकता. तर पराठा मी अगदी स्क्वेअर शेपमध्ये असा फोल्ड करून घेतलेला आहे. बघू शकता थोडंसं पीठ याला लावून घेतलेलं आहे. यामुळे ना आपला जो पराठा आहे ते पोळपाटला चिटकणार नाही आणि मीडियम थिकनेसवरती हे पराठा आपल्याला असं लाटून घ्यायचा आहे. हा पराठा आपल्याला आहे ना खूप जास्त पातळ अजिबात लाटायचा नाहीये, नाहीतर हे पराठे कडक होऊ शकतात आणि खूप जास्त जाड जर ठेवला तर याला भाजायला थोडा वेळ द्यावा लागेल, म्हणून मीडियम थिकनेसवरती हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झाला की लगेचच याला आपल्याला आहे ना गरम तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला 30 सेकंद याला शेकून घेऊया आणि नंतर याला फ्लिप करून घेऊया. आता यापुढे आपल्याला पराठा मीडियम फ्लेमवरती हा भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर भाजल्यामुळे ना आपला जो पराठा आहे तो छान असा भाजला जातो, कच्चा राहत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे छान असा खुसखुशीत आणि क्रिस्पी सुद्धा लागतो.
पराठा इथे आपल्याला तेल किंवा तुपाने दोन्ही साईडनी छान असा शेकून घ्यायचा आहे आणि बघू शकतात आपला पराठा किती छान असा टेम्पटेटिंग दिसत आहे. लगेचच आता हा पराठा आपण काढून घेऊया. आता दुसरा जो पराठा आहे इथे मी ना ट्रायंगल शेपमध्ये बनवलेला आहे आणि खरं सांगते, आपण जे काही पराठे बनवतोय स्क्वेअर शेपचे असो किंवा ट्रायंगल शेपचे, याचे एक आणि एक लेयर्स असे सेपरेट होतात, खूप छान खुसखुशीत सुद्धा लागतात. तुम्ही अशा प्रकारे एकदा नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे मी सर्व पराठे छान असे भाजून घेतलेले आहे आणि इथे बघू शकतात खूपच मस्त टेम्पटेटिंग असे आपले पराठे इथे बनवून तयार आहे. हा पराठा मी ना आवळ्याच्या चटणीसोबत सर्व केलेला आहे आणि बघू शकतात एक एक लेअर सुद्धा याची सेपरेट होत आहे. यावरून तुम्हाला अंदाजा आलाच असेल की आपले जे पराठे आहेत ते किती छान खुसखुशीत असे झालेले आहे. आता बरेच जण याला थेपला सुद्धा म्हणतील. थेपला हा वेगळा असतो, अगदी पातळ असतो आणि हा मी पराठा बनवलेला आहे. आता तुम्ही ठरवा याला काय म्हणाल ते, पण खरं सांगते याची चव जी आहे ना ती खूपच चविष्ट लागते. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये भरभरून आपण मेथी वापरलेली आहे, त्यामुळं हा पराठा आपल्या आरोग्यासाठी अगदी अप्रतिम आहे. बघू शकतात किती सुंदर असा आपला पराठा येथे तयार झालेला आहे. तर या हिवाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सुद्धा नक्कीच कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह.